भुसावळ तालुक्यातील दीपनगरजवळ असलेल्या निंभोरा बुद्रुक येथील रहिवासी पुंजाबाई यशवंत सरदार यांचे अठ्ठावीस जून रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले आहे. त्यांची अंत्ययात्रा आज अठ्ठावीस जून रोजी दुपारी चार वाजता हॉटेल त्रिमूर्ती मागे असलेल्या निवासस्थानापासून निघणार आहे. त्यांच्या पश्चात चार मुले, एक मुलगी, सुना, जावाई, नातवंडे असा परिवार आहे. त्या सामाजिक कार्यकर्ते सुरेश सरदार, मोहन सरदार, प्रकाश सरदार व रवी सरदार यांच्या आई आहेत. त्यांच्यावर दीपनगर येथील स्मशानभूमीत बौद्ध पद्धतीनुसार अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. कालकथित पुंजाबाई यशवंत सरदार या मातोश्रीस Sangharsh Mazha News परिवारातर्फे विनम्र श्रद्धांजली.